काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, wall panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना झाली होती 3 ऑक्टोबर 1957ला नागपूरमध्ये. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा 67वा स्थापना दिवस आज सातारा या ठिकाणी साजरा करण्यात आम्ही ठरवलेला आहे. त्याचं कारण असं आहे की साताऱ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांचा जवळचा संबंध होता. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्या ठिकाणी प्रायमरी स्कूलमध्ये शिकायला होते आणि साताऱ्यामध्ये बाबासाहेबांच्या आईंचं स्मारक जे भीमाई स्मारक हे सुद्धा त्या ठिकाणी साताऱ्यामध्ये आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी भीमाई स्मारकाचं दर्शन घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून आणि अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आम्ही आमच्या अधिवेशनाला, आमच्या स्थापना दिवसाला आम्ही त्या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याचे आदरणीय उदयनराजे भोसले आणि शिवेंद्रराजे भोसले हे त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे आणि महाराष्ट्रातून हजारोच्या संख्येने लोक त्या ठिकाणी येणार आहेत. एक तर रिपब्लिकन पक्ष हा सर्व जाती जमातींना एकत्र करणारा पक्ष आहे आणि त्यामुळं रिपब्लिकन पक्ष हा सध्याच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संबंधामध्ये रिपब्लिकन पक्षाची सूचना मागणी एवढीच आहे की रिपब्लिकन पक्षाच्या शाखा सर्व जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, गावागावामध्ये आहे. रिपब्लिकन पक्षामध्ये किती गट असले तरी माझा ग्रुप जो आहे तो ग्रासरूटशी संलग्न असणारा किंवा लोकांशी संपर्क असणारा माझा ग्रुप आहे.
त्यानंतरच्या कालखंडापासून मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे आणि त्यामुळं आम्हाला एक 10 ते 12 जागा मिळाव्यात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अशी आमची अपेक्षा आहे. लोकसभेमध्ये आम्ही 2 जागा मागितल्या होत्या, पण आम्हाला एक जागा दिली नाही. आणि मी राज्यसभेत असल्यामुळं मला शिर्डीमध्ये उभं राहायचं होतं, पण मला तिकीट त्या ठिकाणी मिळालं नाही. तरी नाराजी बाजूला ठेवून मी महायुतीच्या कामाला मी लागलो होतो. नरेंद्र मोदींच्या सर्व सभा मी अटेंड केलेल्या होत्या आणि दलित मतं जी आहेत ती दलित मतं ही अनेक ठिकाणी आमच्या महायुतीच्या उमेदवारांना मिळालेली आहे. परंतु लोकसभेमध्ये मात्र आम्हाला मोठं अपयश आलेलं आहे. आम्हाला एक 35 ते 40 जागा मिळतील अशी अपेक्षा होती, पण आम्हाला तेवढ्या जागा मिळाल्या नाही. राहुल गांधी आणि इंडिया आघाडीने मोठ्या प्रमाणामध्ये संविधान बदललं जाणार आहे, आरक्षण काढून घेण्यात येणार आहे, अशा पद्धतीने अफवा पसरवून लोकांशी ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केलेला होता. पण आता या निवडणुकीमध्ये मात्र राहुल गांधीचं तोंड बंद झालेलं आहे. राहुल गांधी हे बाहेरच्या देशामध्ये गेले की देशाच्या विरोधामध्ये बोलत असतात. अनेक विषयांच्या संबंधामध्ये संभ्रम निर्माण करतील असे स्टेटमेंट करत असतात. त्यांनी अमेरिकेमध्ये जाऊन हे स्टेटमेंट केलेलं आहे की दलित, आदिवासी, ओबीसी आणि इकॉनॉमिक विकर सेक्शनला मिळणारं जे आरक्षण आहे हे वेळ आल्यानंतर आम्ही काढून घेणार आहोत, अशा पद्धतीचं वक्तव्य करणाऱ्या राहुल गांधी यांना संपूर्ण देशामध्ये लोकांनी जाब विचारलेला आहे. अनेक ठिकाणी त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन झालेलं आहे. त्यामुळं राहुल गांधी यांची प्रतिमा मलिन झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये आरक्षणाचा मुद्दा चालणार नाही आणि संविधानाचा मुद्दा चालणार नाही. त्यामुळे या निवडणुकीमध्ये महायुतीला चांगलं यश मिळेल आणि आम्हाला कमीत कमी 160 पेक्षा जास्त जागा मिळतील अशी आम्हाला पूर्णपणे अपेक्षा आहे. एक तर सत्तेचं वाटप हे चालू आहे आणि अनेक शिवसेना, बीजेपीच्या, राष्ट्रवादीच्या नेत्यांना महामंडळ दिली जात आहे. आमच्या पक्षाला 2 महामंडळ द्यावीत अशी आमची मागणी आहे. त्यामध्ये महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ आहे आणि इतर एखादं महामंडळ जे आहे ते आम्हाला द्यावं आणि 2 चेअरमनपद आम्हाला द्यावी. आणि जे आता 12 आमदार हे नियुक्त राज्यपालांना नियुक्त होणार आहे त्याच्यामध्ये एक MLC RPIला द्यावी अशा पद्धतीची आमची मागणी आहे. एक तर आम्ही ज्या जागा मागितलेल्या आहेत, आम्ही चंद्रशेखर बावनकुळेजी जे बीजेपीचे प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांना एक यादी आम्ही दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये खाली जागांची मागणी आम्ही केलेली आहे. सोलापूरमधली मोहोळ आहे, साताऱ्यामधली फलटण आहे, कोल्हापूरमधली हातकणंगले, मुंबईमधली धारावी, मालाड आणि मानखुर्द शिवाजीनगर, त्यानंतर नांदेडमधली देगलूर आहे, बीडमधली केज, जालन्यामधली बदनापूर, पुण्यामधली पिंपरी, नागपूरमधली उत्तर नागपूर, यवतमाळमधली उमरखेड, वाशिममधली वाशिम प्रॉपर, नाशिकमधली देवळाली, अहमदनगरमधली शिर्डीमधली श्रीरामपूर, जळगावमधली भुसावळ, त्यानंतर संभाजीनगरमधली फुलंब्री आणि चंद्रपूरमधली चंद्रपूर आणि उस्मानाबादमधली आपल्या धाराशिवमधली कळंब अशा जागांची यादी आम्ही दिलेली आहे आणि त्याच्यामधल्या एक 10-12 जागा मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. त्याचा विचार नक्कीच आमचे महायुतीचे नेते करतील असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे.
सर, हिंदी में.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
हाँ, तो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया की स्थापना हुई थी 3 अक्टूबर 1957 को. डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी ने All India Schedule Caste Federation की स्थापना की थी 1942 में, लेकिन बाबा साहब अम्बेडकर जी यहाँ लोकरो लोकसभा क्षेत्र से 1952 में खड़े थे, तो बाबा साहब अम्बेडकर जी को कांग्रेस पार्टी ने हराने का काम किया था. काजरोलकर नाम के कांग्रेस के कैंडिडेट ने बाबा साहब को हराया था. उसके बाद 1954 में बाबा साहब ने भंडारा से चुनाव लड़ा था लोकसभा का और वहां भी बोरकर नाम के महार समाज के आदमी ने बाबा साहब अम्बेडकर जी को हराया था. उसके बाद बाबा साहब ने सोचा कि मैं शेड्यूल कास्ट के नाम पर अगर मैं पार्टी चलाता रहूंगा तो मैं चुनकर आता नहीं हूं तो मेरे लोग कैसा चुनकर आएंगे? मेरे लोग चुनकर आएंगे नहीं तो सत्ता कैसी मिलेगी? सत्ता नहीं मिलेगी तो लोगों का विकास कैसा होगा? इसीलिए बाबा साहब अम्बेडकर जी ने राम मनोहर लोहिया जी को एक पत्र लिखा था और उसमें बाबा साहब ने एक इच्छा व्यक्त की थी कि कांग्रेस के विरोध में एक ही पॉलिटिकल पार्टी होनी चाहिए और वो पार्टी का नाम होना चाहिए रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. तो राम मनोहर लोहिया जी को पत्र लिखा था, लेकिन उसमें कोई ज्यादा बातचीत आगे नहीं गई और बाबा साहब अम्बेडकर जी का जो महापरिनिर्वाण है ये.